सावळ्याची जणू सावली. 10 डिसेंबर प्रोमध्ये सावलीचं गाणं तर होतं, पण बऱ्याच गोष्टी उलटपुलट होतात. त्यात भर म्हणजे हातात बुके घेऊन जगन्नाथ आणि अलकाची एंट्री होते. आता इकडे तिकडे सगळेच मग्न असतात. मीडियाला मस्त चुना लावला म्हणून तिलोत्तमा अगदी तोऱ्यामध्ये वावरत असते. तेवढ्यात आवाज येतो, अभिनंदन तिलोत्तमाबाई. तिलोत्तमा मागे बघते तर जगन्नाथ. तिचे होशच उडतात. आता सगळे शॉक होऊन जगन्नाथला बघायला लागतात. पण नीलला काही सहन होत नाही. तो पुढे जातो आणि जगन्नाथची कॉलर पकडतो आणि म्हणतो, बोल, तुझी हिंमत कशी झाली इथे यायची? जगन्नाथ म्हणतो, इथे यायला हिंमत कशाला पाहिजे आणि मला लाज वाटायला मी थोडीच दुसऱ्याच्या मुलीचा जीव घेतला. आता तर तिलोत्तमाची अजूनच बोलती बंद होते. सारंग म्हणतो, नील सोड त्यांना, आणि जगन्नाथ समोर जातो आणि म्हणतो, माझ्या एका प्रश्नाचं खरं खरं उत्तर द्याल? आता जगन्नाथ हो म्हणून मान हलवतो. सारंग म्हणतो, अस्मी खरी होती की खोटी? जगन्नाथ म्हणतो, खोटी. हे ऐकल्यानंतर सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकते. कार्यक्रमामध्ये एक शांतता पसरते. सारंग म्हणतो, मी तुमच्यावर का विश्वास ठेवू? जगन्नाथ म्हणतो, ठेवावा लागेल, कारण अस्मीला मेंदळ्यांच्या घरामध्ये मी पेरलं होतं, कारण मला तिलोत्तमाबाईचा बदला घ्यायचा होता आणि मला माहीत होतं हे सगळं झाल्यानंतर मला प्रूफ मागणार आणि अस्मी फ्रॉड होते याचे सगळे पुरावे माझ्याकडे. अस्मी आणि माझ्यामध्ये एक कॉन्ट्रॅक्ट झालं होतं तुला प्रेमात पाडायचं आणि म्हणून रूपम ब्युटी कॉन्टेस्टमध्ये अस्मीला एंट्री मीच मिळवून दिली. ती तिथे आली, तिने फॉर्म भरला आणि एका टेबलवर जाऊन बसली, बरोबर ना सारंग? कारण अस्मी जे जे काय करायची त्याचे सगळे अपडेट ती मला द्यायची. एवढंच काय, तुझी गाडी बाहेर आल्यानंतर गेटवर अस्मी उभी होती, बरोबर ना? तिने एका बाईला मदत पण केली, त्यानंतर मुलांना जीव घातलं, गोष्टी सांगितल्या, बरोबर ना? कारण ती सुंदर असण्याबरोबर तिच्यामध्ये किती चांगुलपणा हे तुला दाखवायचं होतं. कारण सारंग, तू मनाने खूप चांगला आहेस आणि मला माहीत होतं तू अशा मुलीशीच लग्न करणार जी प्रेमळ, सगळ्यांना समजून घेणारी. त्यामुळे तुझ्यासमोर आम्ही अस्मी तशीच उभी केली. पण हो सारंग, तू पण चुकलास, कारण बराच वेळा अस्मीचा फ्रॉड तुझ्यासमोर आला, पण अस्मीने तुला बरोबर उल्लू बनवलं आणि तू तिच्यावर विश्वास ठेवला. जेव्हा तू अस्मीच्या घराबाहेर होता, बरोबर ना? त्यावेळेस घरामध्ये अस्मी, काही मुलं आणि काही मुली दारू पिऊन पडलेले होते. तू तिला फोन केला पण तिने काय फोन उचलला नाही. तू जायला लागला, नंतर मात्र अस्मी डोक्यावर ओढणी आणि हातामध्ये पाण्याचा तांब्या घेऊन आली आणि तुळशीला पाणी घालू लागली. त्यानंतर बोलली, सारंग तू इथे? एका रात्री रस्त्यावरून ती तुला गाडीतून जाताना दिसली का माहीत आहे का? कारण ती आणि तिचे मित्रमैत्रिणी हे दारू पिऊन रस्त्यावर नाचत होते. काय ऐश्वर्याबरोबर ना? आता ऐश्वर्या जाम घाबरते. जगन्नाथ म्हणतो, जाऊ दे, तुला पुरावाच दाखवतो. हे घे माझ्या आणि अस्मीमध्ये झालेले कॉन्ट्रॅक्ट पेपर. आता सारंग पेपर बघतो. जगन्नाथ म्हणतो, तिलोत्तमाबाई, उलट तुम्ही माझे उपकारच मानायला पाहिजे की मी तुमच्या घराला अस्मीपासून वाचवलं. कारण नंतर अस्मी एकदम बदलली. ती माझ्या विरुद्ध गेली आणि बोलली, मी सारंगशी लग्न करणार आणि डिवोर्स घेणार. म्हणजे मेंदळ्यांची संपत्ती आपोआप तिला जात होती. सारंग, तिचं तुझ्यावर प्रेम पण नव्हतं आणि तिला तू आवडत पण नव्हता. एवढी फसवणूक ऐकल्यानंतर तिलोत्तमा तर सैरभैर होऊन जाते. आता सारंग एकदम शांत उभा असतो. तुम्हाला काय वाटतं, सारंगला आरसा दाखवणं गरजेचं होतं का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.